दाणानी दाणा मोकळा आणि चहूकडे दरवळणारा जबरदस्त घमघमीत सुवास. आजपर्यंत कुणीही न सांगितलेलं मसाले भाताचं सिक्रेट आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खास विदर्भातील लग्नाच्या पंक्तीमध्ये मिळतो तसा masalebhat आणि तीच रेसिपी आचार्यांकडून तुमच्यासाठी आज घेऊन आली आहे. बघितल्याबरोबर खाण्याची इच्छा होईल आणि पोटात कावडे ओरडतील एवढा जबरदस्त हा masalebhat बनवून तयार होतो. चला तर वेळ वाया न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आतापर्यंत टेस्टी मोमेंटला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज रिक्वेस्ट आहे, नक्की सबस्क्राईब करा. masalebhat बनवण्या अगोदर पूर्वतयारी कोणती करून घ्यायची आहे बघा. एक मोठा कांदा पातळ आणि उभा चिरून घेतला आहे. एक वाटी मटरचे दाणे घेतलेले आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या अशा लांब कट करून घेतलेल्या आहे आणि एका गाजराचे असे लांब तुकडे करून घेतलेले आहे. इथे मी फ्रोझन मटर वापरलेले आहे, तुम्ही ताजे मटरही वापरू शकता. फुलगोबी अशी मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घेतलेली आहे. याच्यामध्ये गरम पाणी घालून ठेवायचं, जेणेकरून काही जर्म्स वगैरे असतील तर ते याच्यामधले नष्ट होऊन जातील. असं भिजत घालून ठेवून देऊया गोबीला. आता पटकन या मसाले भातासाठी एक वाटण तयार करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे आणि भरपूर अशी फ्रेश कोथिंबीर घालूया आणि पाणी न घालता याचं खडबडीत असं वाटण तयार करून घेऊया. सुवासिक आणि खावा खावासा वाटणारा लग्न पंक्तीतल्या मसाले भाताचे सर्व सिक्रेट आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. वाटण तयार करून घेतलेलं आहे. 2 वाट्या भरून मी इथे दावतचे बासमती राईस वापरणार आहे हे masalebhat करण्यासाठी. तांदूळ आणि पाणी याचं प्रमाण व्यवस्थित जमलं तर masalabhat खूप छान तयार होतो. आता मी 2 वाट्या भरून तांदूळ घेतलेले आहेत. याच्या जागी तुम्ही घरचा कोणताही उपलब्ध असलेला लांब तांदूळ इथे वापरू शकता. बासमती तांदळाने घमघमीत सुवास या मसाले भाताचा येतो. 2 वाट्या तांदळासाठी आपण डबल पाणी म्हणजेच 4 वाट्या पाणी इथे अगोदरच भांड्यामध्ये गरम करायला साईडला ठेवून देऊया. मोकळा, सुटसुटीत आणि फुललेला masalebhat जर करायचा असेल तर थंड पाण्याऐवजी गरम पाणी वापरावं. आता पाणी गरम करायला गॅसच्या दुसऱ्या साईडला ठेवून देऊया आणि एका साईडला मसाले भाताची फोडणी करूया. आवडीनुसार तेल घालूया. थोडंसं जास्तच तेल विदर्भामध्ये मसाले भातात घातलं जातं. साधारणतः पाऊण वाटी मी तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की 1.5 चमचा जिरे घालून चांगलं फुलू द्यायचे. 5 ते 6 तमालपत्र घालूया फोडणीमध्ये. विशेष म्हणजे इथं खडे मसाल्यांमध्ये फक्त आपण तमालपत्राचा वापर करणार आहोत. कोणतेही जास्तीचे खडे मसाले न घालता हा एकदम चविष्ट masalebhat बनवून तयार होतो. तेलात तमालपत्राचा फ्लेवर उतरला की कट करून ठेवलेला कांदा घालायचा. लगेच कट करून ठेवलेली हिरवी मिरचीसुद्धा घालूया आणि 2 ते 3 मिनिटांपर्यंत कांदा थोडासा सॉफ्ट होऊ देऊया. आणखी एक महत्त्वाचं सिक्रेट म्हणजे तांदूळ कधीही धुवून ठेवायचा नाही masalebhat बनवण्या अगोदर. वेळेवरच तो धुवायचा आणि वेळेवरच घालायचा. त्याच्यामुळेच खूप छान आणि सुटसुटीत लांब सडक असा मसाले भाताचा दाणा दिसतो. कांदा तेलामध्ये थोडासा परतला की तयार करून ठेवलेलं वाटण घालूया आणि मीडियम फ्लेमवर चांगलं तेलासोबत या वाटणाला आणि कांद्याला होऊ देऊया फोडणीमध्ये.
वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने हे masalebhat बनवलं जाते, परंतु विदर्भातलं जे masalebhat आहे ते खूप प्रसिद्ध आणि चविष्ट म्हणून ओळखले जाते. याला एकसारखं असं चालवत राहूयात जेणेकरून आलं आणि लसणाचा जो कच्चेपणा आहे तो दूर होईल. तोपर्यंत आपल्याला ही पेस्ट फ्राय करून घ्यायची आहे. आता इथे फोडणी जवळपास बनून तयार आहे. आता याच्यामध्ये एक मोठा पिकलेला टोमॅटो घालूया. टोमॅटोमुळे मसाले भाताची चव बॅलन्स करायला मदत होते. टोमॅटो थोडासा सॉफ्ट होईपर्यंत फोडणीमध्ये परतून घेऊया. आता सगळ्या भाज्या फोडणीमध्ये घालूया. मटारचे दाणे, कोबी आणि गाजर हे सगळं घालून घेऊया. मसाले भातामध्ये तुम्ही आलूसुद्धा वापरू शकता. या ठिकाणी मी आलू वापरलेला नाही आहे, तुम्ही आलूचासुद्धा वापर या ठिकाणी करू शकता. भाज्या व्यवस्थित मस्त परतून घेऊया फोडणीमध्ये. आता भाज्या व्यवस्थित शिजाव्या म्हणून आता या स्टेजला आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. तर 2 चमचे भरून छोट्या चमच्याने मी मीठ घालणार आहे. मिठामुळे भाज्या छान शिजल्या जातील आणि सॉफ्ट होतील. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि 2 ते 3 मिनिटापर्यंत भाज्या आता छान फोडणीमध्ये शिजू देऊया. विदर्भातल्या बऱ्याच पारंपरिक रेसिपीज मी माझ्या यूट्यूब चॅनलवर शेअर केलेल्या आहेत आणि बऱ्याच पारंपरिक रेसिपीज मी नेहमी टाकत असते, तर तुम्ही नक्की चेकआउट करा आणि माझे व्हिडिओज कसे वाटतात तुम्हाला तेही तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे. इथे बघू शकता छान भाज्या शिजलेल्या आहेत. खूप जास्त त्याला शिजूसुद्धा नाही द्यायचं, थोड्याशा कच्च्याच भाज्या ठेवायच्या. आता या स्टेजला काही सुके मसाले घालूया. 2 चमचे भरून लाल तिखट घातलेला आहे, 1 चमचा भरून गोडा मसाला घातलेला आहे, 1 चमचा भरून एव्हरेस्टचा किचन किंग मसाला घातलेला आहे आणि 1 चमचा भरून मी इथे एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला घातलेला आहे. खडे मसाले घालण्यापेक्षा बिर्याणी मसाला आणि किचन किंग मसाला अवश्य तुमच्या मसाले भातामध्ये वापरा. खडे मसाले घातले की खाताना ते तोंडाला लागतात आणि मग खाण्याची जी मूड असतो तो मूड चालला जातो. इथे आपण हळदीचा वापर करणार नाही, बिना हळदीनेच खूप छान आणि गोड असा रंग या मसाले भाताला येतो. तर तिखट किंवा बाकी मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. व्यवस्थित मसाले भाज्यांमध्ये मिक्स केले की आता इकडे पाणीसुद्धा गरम झालेलं आहे. पूर्ण पाणी याच्यामध्ये घालून घेऊया आणि आता या पाण्याला चांगली खडखडीत उकळी येऊ देऊया. उकळी येईपर्यंत आपल्याला आता तांदूळ धुवून घ्यायचा आहे. अगोदरच आपण तांदूळ धुवून ठेवलेला नाही, लक्षात ठेवा. खूप अगोदरपासून जर आपण तांदूळ धुवून ठेवला तर त्याचे मसाले भातामध्ये तुकडे पडतात. वेळेवरच तांदूळ धुवायचा आणि वेळेवरच घालायचा. फक्त एका पाण्याने हलकसं आपण तांदूळ हे वॉश करून घेणार आहोत. याच पद्धतीने तुम्ही तुरीच्या दाण्यांचा सोले भातसुद्धा बनवू शकता किंवा याच पद्धतीने तुम्ही पुलावसुद्धा बनवू शकता. असं हलकंसं वॉश करून घेऊया, पाणी काढून घेऊया आणि इकडे बघू शकता पाण्याला सुद्धा मस्त खडखडीत उकळी आलेली आहे. आता तांदूळ घालून घेऊया आणि हाय फ्लेमवर 3 ते 4 मिनिटांसाठी छान या तांदळाला या पाण्यामध्ये चांगलं उकळून घेऊया. लगेचच झाकणी झाकायची घाई करायची नाही. व्यवस्थित तांदूळ फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. तांदूळ छान पाण्यामध्ये उकळला तर चांगले असे दाना ना दाना सुटसुटीत मसाले भाताचा दिसतो.
तर 4 ते 5 मिनिटासाठी असं उकडून घेऊया. बघू शकता मस्त आता उकडलेलं आहे, अर्धे तांदूळ इथे शिजलेले आहेत. आता गॅसची फ्लेम मीडियम करूया आणि याच्यावर झाकणे ठेवूया आणि 2 ते 3 मिनिटासाठी याला वाफवून घेऊया. मधामधात भाताला चेक करत राहूया, कधी कधी ते तळाला सुद्धा लागण्याची शक्यता असते. मधामधात असं चेक करत राहायचं आणि त्याला वरखाली असं करून घ्यायचं. ऑलमोस्ट masalabhat रेडी होत आलेला आहे. थोडंसं पाणी याच्यामध्ये शिल्लक राहिलेलं आहे. आता परत याच्यावर झाकणे ठेवूया आणि गॅसची फ्लेम अगदी लो करूया आणि मंद आचेवर याला शिजू देऊया, म्हणजे पटकन आपला masalabhat बनून इथे रेडी होईल. आणि बघू शकता masalabhat इथे बनून तयार आहे. गॅसची फ्लेम ऑफ करूया, मस्त भरपूर कोथिंबीर घालून गार्निश करूया आणि घमघमीत सुवास सुटलेला आहे आणि जबरदस्त असा दाणा निदाना मोकळा आणि चविष्ट असा मस्त masalabhat बनून इथे तयार झालेला आहे. याच्यासोबत कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीरची एक चटणी तयार करून घेतलेली आहे. ती चटणी याच्यासोबत खूप चविष्ट लागते. या चटणीची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. आजची माझी विदर्भ स्टाईल लग्न पंक्तीतील मसालेभाताची रेसिपी आवडली असल्यास एक लाईक जरूर करा. आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज रिक्वेस्ट आहे, नक्की करा.